मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजचा विषय आहे <clears throat> की जर मंत्रिमंडळात झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी जर संबंधित यंत्रणा करत नसेल तर त्यावर कारवाई झाली पाहिजे, किंवा असा निर्णय घेत असताना त्यासाठी त्या अगोदर संबंधित घटकाशी चर्चा झाली पाहिजे. आम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी विधानसभेमध्ये आमदार होत असतील, मंत्री होत असतील, त्याहीपेक्षा वरचे मंत्री होत असतील, केंद्रात आणि राज्यामध्ये ते मंत्री असतील, आणि तिथं त्यांना निर्णय घेण्याची क्षमता आमच्यामुळे आपण देत असतो आणि ते निर्णय घेतात, कायदे करतात, पण त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. त्यासाठी काही महत्त्वाचे विषय मी तुम्हाला सांगणार आहे. आज एका वृत्तपत्रामध्ये मी बातमी वाचली. वर्षभरापूर्वी राज्याचे शिक्षण मंत्र्यांनी एक असा निर्णय घेतला होता की शिक्षकांनी वर्गामध्ये आपला फोटो लावला पाहिजे. तब्बल त्या निर्णयाला एक वर्ष लोटून गेलं, एक वर्ष लोटून गेलं, पण अजूनही कुठल्याही शाळेमध्ये वर्ग शिक्षकाचा फोटो वर्गात दिसलेला नाही आणि दिसणारे नाही असे चिन्ह आहेत. एका वृत्तपत्राने या अनुषंगानं काही शाळांना भेटी दिल्या आणि त्यात त्यांच्या लक्षात आलं की कुठल्याही शाळेमध्ये वर्गामध्ये वर्ग शिक्षकांनी आपला फोटो लावलेला नाही. आणि हा निर्णय झाला, मंत्रिमंडळामध्ये निर्णय झाला, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. परंतु राज्यातल्या तमाम शिक्षक संघटनांनी या बाबीला बगल दिलेली आहे. आता हा निर्णय जर घेतला, या निर्णयाची अंमलबजावणी करणारी जी कोणती यंत्रणा असेल, जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी असतील, CO असतील, शिक्षण विभागाचे सचिव असतील, यांनी तरी याचा फॉलोअप घेतला का वर्षभरात? नाही घेतला. कारण या वृत्तपत्राच्या बातमीवरून हेच दिसते की तो फक्त कायदा झाला, निर्णय झाला, सहमती झाली, परंतु त्याची अंमलबजावणी कुठं आहे? एकाही शिक्षकांनी वर्गामध्ये स्वतःचा फोटो लावला नाही वर्ग शिक्षकांनी, ही ती बातमी सांगते. असे बरेचसे निर्णय आहेत मित्रांनो, बरेचसे निर्णय आहेत. प्लॅस्टिक बंदीचा निर्णय या अगोदर जेव्हा आजचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या सरकारामध्ये असलेल्या एका पर्यावरण मंत्र्यांनी त्यावेळेस एक निर्णय घेतला होता की प्लॅस्टिक निर्मूलन झालं पाहिजे.
विशिष्ट मायक्रॉनपर्यंत असलेल्या प्लॅस्टिक पिशव्या ह्या बाजारामध्ये येऊ नये यासाठी त्यांनी निर्णय घेतला आणि त्यासाठी प्लॅस्टिक निर्मिती किंवा ज्या ठिकाणी अशा पद्धतीच्या कमी मायक्रॉनच्या प्लॅस्टिक पिशव्या जर दिसल्या तर संबंधित विभागावर, संबंधित यंत्रणेवर कारवाया झालेल्या आहेत. अनेक व्यावसायिक त्यामध्ये भरडले गेलेले आहेत. पण लागलीच काही दिवसानंतर पुन्हा या कायद्याचा हा कायदा बासनात गुंडाळला गेला. मध्यंतरी या सरकारामध्ये असणाऱ्या एका मंत्र्यांनी हा सुद्धा निर्णय घेतला होता की नदीतली रेती काढायची, ती गाळायची आणि ते त्यासाठी एक वेगळं डेपो करायचं आणि तिथून ती रेती विकायची, जेणेकरून रेती तस्करी थांबेल आणि शासनाचा महसूल वाढेल. असं कुठं झालं? कुठं चालू आहे राज्यात हे? यासारखे अनेक निर्णय आहेत. मला जे काही आठवलं ते मी सांगतो, बाकीचे तुम्हाला आठवू शकतात. त्यामुळे अशा निर्णयाची अंमलबजावणी जर होत नसेल तर या मंत्र्यांनी केलेले कायदे, या मंत्र्यांनी केलेले नियम हे अक्षरशः पायदळी तुडवल्या जातात हेच दिसून येते. आणि असं पायदळी तुडवल्या जाणारे नियम जर घेतल्या गेले आणि त्याची जर फलश्रुती झाली नाही त्यामुळे सरकार बदनाम होते. आणि एकामागून एक अशा निर्णयाची पायमल्ली जर होत असेल तर यापुढे सुद्धा काही निर्णय तुम्ही घेत असाल तर ते निर्णयसुद्धा असेच पायदळी तुडवले जातील, भाषणात गुंडाळले जातील. मध्यंतरी सरकारने सेवानिवृत्त शिक्षकांना पुन्हा शाळांवर घातलं. वास्तविक सेवानिवृत्तीचा अर्थच आहे, रिटायरमेंटचा अर्थच आहे की ते त्या वयात रिटायर्ड झाले, ते आता चांगल्या पद्धतीने अध्ययन करू शकणार नाहीत, मुलांना ते समजावू शकणार नाहीत, म्हणून विशिष्ट वयामध्ये सेवानिवृत्ती आहे, रिटायर्ड आहे. पण हे रिटायर्ड झालेल्या शिक्षकांना तुम्ही रिस्टेट करता, पुन्हा त्या शिक्षकांना 20,000 रुपये महिना देऊन त्या शाळावर पाठवता, नवीन भरती करायची नाही म्हणून. माझं स्पष्ट मत आहे, नवीन भरती करू नका. त्यामुळे जर तिजोरीवर बोजा वाढत असेल तर नका करू. पण D.Ed झालेले असे किती हजारो तरुण आज रस्त्यावर आहेत, रस्त्यावर फिरतात. काही पदवीधरांनी आलूवड्याचे कचरे दुकानं लावले, त्याची शैक्षणिक पात्रता जर बघितली तर ते खूप मोठी आहे, पण तरीसुद्धा आपण त्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्या रिटायर्ड शिक्षकांना तुम्ही तिथं पुन्हा शिकवलं, शिकवण्याने बसवलं. आता याची फलश्रुती काय? हा सुद्धा एका वृत्तपत्रामध्ये आलेला अहवाल आहे की संबंधित रिटायर शिक्षक हे फक्त शरीरानं त्या वर्गात बसतात, मनापासून त्यांना शिक्षणाची आवड किंवा शिक्षणाचा विषय ते त्या विद्यार्थ्यांना शिकवत नाहीत. म्हणजे आमचे जे पाल्य आहेत या पाल्यांना शिकवण्यासाठी म्हणून तुम्ही जो शिक्षक देताय तो शिक्षक शिकवते काय याचा तरी कुठेतरी सर्वे झाला, कुठल्या तरी शिक्षणाधिकाऱ्यांनी याची माहिती घेतली की ज्या सेवानिवृत्त शिक्षकांना आपण शाळेवर पाठवलेलं आहे त्यांना 20,000 रुपयापर्यंतचा आपण महिन्याचा पगार म्हणून किंवा मानधन म्हणून देतो आहे, तर याचा रिझल्ट काय, हे शिक्षक तिथं जातात काय किंवा जात असतील तर ते जो विषय त्यांच्याकडे दिलेला आहे तो विषय त्या विद्यार्थ्यांना अवगत होते काय किंवा ते शिकवतात काय. मित्रांनो, एक्सपायरी हा नियम बऱ्याच ठिकाणी लागू पडतो. मग एखादी औषधी असेल, एखादं कीटकनाशक असेल किंवा एखादी कुठलीही व्यवस्था असेल त्यामध्ये एक्सपायरी असते. एक्सपायरीचा अर्थ असा आहे की ते त्या कालावधीपर्यंत ठीक होतं, पण त्यानंतरच्या कालावधीमध्ये ते एक्सपायर झालं, त्यामध्ये ते घटक राहिलेले नाहीत आणि ते घटक राहिले नसल्यामुळे ज्याला कुणाला ते वस्तू द्यायची आहे त्याला त्या घटकाचा फायदा होणार नाही, उलट त्यातून विषबाधा होऊ शकते, हा त्याचा अर्थ आहे. मग राज्यकर्त्यांना ही बाब लक्षात येत नाही काय की सेवानिवृत्तीचं वय तुम्ही ठरवलेलं आहे, त्या वयामध्ये सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना आता आपल्या प्रपंचामध्ये राहायचं असते आणि त्यासाठी म्हणून सेवानिवृत्त तुम्ही त्यांना पेन्शन देता, अर्धा पगार घर बसल्या देता, त्याच्या मृत्यूनंतर त्या बायकोलासुद्धा पत्नीलासुद्धा तो लाभ भेटते. मग एवढं तर आपण तिजोरीतून देत असू, मग अशा वेळेस त्या सेवानिवृत्त शिक्षकांना आपण नोकरीवर घेतल्यापेक्षा राज्यामध्ये हजारो या संख्येनं जे काही D.Ed पदवीधारक आहेत की जे D.Ed झाले, नोकरी नाही म्हणून गावामध्ये 4, 10, 20, 5, 25 पोरांना घेतात, शिकवतात, कोचिंग क्लासेस घेतात, त्याचं जाळं राज्यभर मोठ्या प्रमाणात विणलेलं आहे आणि त्यातून मग तेच आपला उदरनिर्वाहाचं साधन निर्माण करतात. आणि अशा वेळेस जर सरकारने त्या D.Ed पदवीधारकांचा जर विचार केला असता तर त्या D.Ed पदवीधारकांना कमीत कमी 20,000 रुपये नोकरी दिल्या गेली असती आणि तो त्याची एक प्रतिष्ठा निर्माण झाली असती की अरे हो, अमुक अमुक विद्यार्थी, अमुक अमुक मुलगा हा अमुक शाळेत शिक्षक आहे, अमुक अमुक मुलगी ही या शाळेमध्ये शिक्षिका आहे, त्याची एक इमेज तयार झाली असती. आणि ज्यांचे लग्न होत नाहीत, मुलगा काय करतो जेव्हा असं विचारलं जाते तर त्यांचे लग्न होत नाहीत, यालासुद्धा शासकीय यंत्रणा जबाबदार आहे. कारण पदवीधर झालेले, त्या विषयाचा अभ्यास करणारे, त्याची डिग्री घेतलेले लोक जर अजून रस्त्यावर फिरत असतील आणि त्यांच्याऐवजी सेवानिवृत्त लोकांना जर आपण देत असू तर हे निश्चितच लोकशाहीला घातक आहे. याच्यातून देशामध्ये, राज्यामध्ये जी बेरोजगारी सारखी वाढत आहे आणि हा बेरोजगारीचा भस्मासूर या राज्यकर्त्यांना अजूनही दिसत नाही.
शिक्षण मंत्र्यांनी घेतलेला जो निर्णय आहे त्यावरून एका शिक्षकाशी जेव्हा माझी चर्चा झाली त्यांनी स्पष्ट सांगितलं की अशा पद्धतीचा हा जो निर्णय आहे हा बिलकुलच आम्हाला मंजूर नाही. वर्ग शिक्षकाचा फोटो शाळेत लावणे, वर्गात लावणे हा सुद्धा निर्णय मंजूर नाही. आणि असे जे 20,000 रुपयावर महिन्यावर जे सेवानिवृत्त शिक्षक त्याच्यात ठेवले गेले यांनी तरी त्यांनी शिक्षकांनी तर स्पष्ट सांगितलं की आमचे सेवानिवृत्त शिक्षक त्या याच्यावर जातातच कसे, उलट हे जात असल्यामुळे त्यांच्यामुळे राज्यातल्या हजारो खऱ्या अर्थानं D.Ed B.Ed झालेल्या पोरांचासुद्धा ते त्यांना उदरनिर्वाह साधन निर्माण करून देणार नाहीत किंवा देत नाहीत. हे ते पाप करतायत असं त्या संबंधित शिक्षकांनी माझ्याशी प्रत्यक्ष बोलताना सांगितलं. त्यामुळे राज्यकर्त्यांनी आणि संबंधितांनी याचा सांगोपांग विचार केला पाहिजे. कारण जे निर्णय तुम्ही घेतले ते प्लॅस्टिक बंदी नाही, ती नशाबंदी नाही, ती दारूबंदी नाही, ते रेती तस्करीचं धोरण जे तुम्ही ठरवलं ते सुद्धा अवलंबलं गेलं नाही. काही ठिकाणी गेलं तर काही ठिकाणी काहीच नाही. त्यामुळे सर्रास सर्रास हे सर्व अवैध धंद्यामध्ये गणल्या जात आहे आणि अवैध व्यवसाय त्याच्यातून राज्यभर सुरू होत असताना राज्याच्या संबंधित खात्याचे जे काही मंत्री असतील यांना या बाबतीचं भान असलं पाहिजे आणि त्याच्यातून या भान ठेवून त्यांनी आगामी काळामध्ये राज्यातील तमाम बेरोजगारासाठी चांगला निर्णय घेतला पाहिजे. जे किंवा जे आपण निर्णय घेतो त्याची अंमलबजावणी करणारी यंत्रणा त्याचा फॉलोअप घेतला गेला पाहिजे, जेणेकरून राज्य मंत्रिमंडळामध्ये असणाऱ्या मंत्र्यांचं सरकारचं एक वजन वाढेल आणि ते लोकाभिमुख सरकार आहे असं वाटेल. मित्रांनो, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजूनही ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं असेल त्यांनी अशा स्वरूपाचं माझं स्पष्ट आणि रोखठोक मत ऐकण्यासाठी म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.